श्री स्वामी समर्थ. सर्वताईंना शुभ शुक्रवार. सर्वताईंच्या माता लक्ष्मी इच्छा सगळ्या काही जे काही चांगल्या आहेत त्या पूर्ण करू हीच स्वामींच्या चरणी, माता लक्ष्मी चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे शुक्रवार. पारायण केली पण तुम्हाला अनुभव येत नसेल तर तुम्ही काय करा माहिती आहे का, 3 गुरुवार करा. स्वामी समर्थ महाराजांचे 3 गुरुवार करा, कारण 3 गुरुवार व्रत जर केलं तर बघा 100% तुम्हाला अनुभव येतो म्हणजे येतोच, आणि तुमचे जे काय अडचण आहे ती 100% त्याला मार्ग भेटणार. आणि स्वामी महाराज कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुम्हाला त्याचा मार्ग दाखवणार आणि तुमची ती अडचण 100% दूर होणार म्हणजे होणार. तर दत्त जयंतीपर्यंत 100% 3 गुरुवार व्रत करा. 3 गुरुवार व्रत हे काहीच अवघड नाही. स्वामी समर्थ महाराजांचा फोटो चौरंगावर ठेवायचा, म्हणजे बघा स्वामी महाराजांचा फोटो असेल फोटो ठेवा, मूर्ती असेल मूर्तीचा अभिषेक करायचा, स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जाऊन श्रीफळ ठेवायचं, स्वामी महाराजांना प्रार्थना करायची, एक चौरंग घ्यायचा, चौरंगाच्या खाली स्वास्तिक काढायची, चौरंग ठेवायचा, चौरंगावर लाल वस्त्र अंथरायचं, त्यावर स्वामी महाराजांची फोटो त्यावर स्वामी महाराजांची फोटो मूर्ती असेल तर अभिषेक करून त्याखाली थोडे अक्षदा ठेवायच्या, त्या अक्षदावर स्वामी महाराजांची दत्त महाराजांची मूर्ती ठेवायची, फोटो ठेवायचा आणि दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर बघा स्वामी चरित्र सारामृताचं जे हे स्वामी चरित्र सारामृत आहे, हे स्वामी चरित्र सारामृत घ्यायचं. सर्वात अगोदर स्वामी समर्थ महाराजांचं स्वामी स्तवन वाचायचं. स्वामी स्तवन वाचायचं नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, नसेल तर यूट्यूबला भेटून जाईल. स्वामी स्तवन वाचायचं. स्वामी स्तवन झालं की स्वामी समर्थ महाराजांच्या 11 माळी जप करायचं. तारक मंत्र एक वेळेस म्हणायचं किंवा 11 वेळेस जमलं तर 11 वेळेस म्हणा. आणि त्यानंतर आपल्याला फक्त 7 अध्याय वाचायचे. पहिल्या गुरुवारी किती अध्याय वाचायचे? 7 अध्याय वाचायचं. तुम्ही जे काय जेवणामध्ये स्वयंपाक बनवला आहे तो स्वयंपाक सात्विक असावा, लसूण कांदा वापरायचा नाही. बिना लसूण कांदा विरहित काय करायचं ते स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा, नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवायचं. नैवेद्य कसं दाखवायचा यूट्यूबला तुम्हाला भेटून जाईल, पर सांगते. नैवेद्याच्या खाली या 3 बोटांनी चौकोन करायचा, त्यावर नैवेद्याचं ताट ठेवायचं आणि मंत्र म्हणायचा, ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् म्हणायचं. 3 वेळेस पाणी फिरवायचं तुळशीपत्रानं आणि ते तुळशीपत्रानं म्हणायचं, तुळशीपत्र नैवेद्यापासून स्वामी महाराजांच्या चरणापर्यंत न्यायचं आणि म्हणायचं ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा म्हणायचं आणि स्वामी महाराजांच्या चरणावर ते तुळशीपत्र ठेवायचं. मनोभावे प्रार्थना करायची स्वामी महाराजांना आणि नैवेद्य दाखवायचा आणि जेवण करून घ्या म्हणून सांगायचं आणि आरती करायची स्वामी महाराजांची आणि मग तुमची सेवा संपूर्ण झाली. बघा मला लक्षात नाही, जेव्हा तुम्ही स्वामी महाराजांचा चौरंग ठेवता, पूजा सगळं मांडता, स्वामी स्तवन म्हणायच्या अगोदर काय करायचं? संकल्प करायचा. संकल्प करताना हातात पाणी घ्यायचं, एक वेळेस म्हणायचं ओम केशवाय नमः म्हणायचं, पाणी पिऊन टाकायचं. ओम माधवाय नमः म्हणायचं, पाणी प्यायचं. ओम नारायणाय नमः म्हणायचं, पाणी प्यायचं. आणि चौथ्या वेळेस हातात पाणी घ्यायचं, त्या पाण्यात तांदूळ, हळदी, कुंकू आणि एक फूल घ्यायचं आणि स्वामी महाराजांना तुम्ही कशासाठी करत आहात, काय अडचण आहे तुमची, ती सगळी काय अडचण सांगायची. त्यासाठी मी ही 3 गुरुवारचं व्रत करत आहे म्हणून महाराजांना सांगायचं. आणि तुमचं गोत्र माहीत असेल तर गोत्र सांगा, नाहीतर मी एक स्वामी सेवेकरी कश्यप गोत्राची म्हणून सांगा स्वामी महाराजांना. आणि असं करून हातातलं पाणी सगळं पोलायचं झाल्यानंतर असं खाली सोडून द्यायचं आणि त्यावर एक चम्मचभर पाणी टाकायचं आणि मग स्वामी स्तवन म्हणायचं, जप करायचा, तारक मंत्र म्हणायचं आणि स्वामी चरित्र सारामृताचे 7 अध्याय वाचायचे, नैवेद्य दाखवायचा, आरती म्हणायची आणि स्वामी महाराजांना मुजरा करायचा आणि आपलं नित्यकाम करायचं. बघा, 3 गुरुवारापर्यंत तुमची 100% अडचण ही दूर होऊन स्वामी महाराज तुम्हाला कुणाच्या ना कुणाच्या मार्फत तुम्हाला मार्ग 100% दाखवणार म्हणजे दाखवणार. तर ही सेवा जर आवर्जून केली 100% होणार, कारण भरपूर ताईंना याचा अनुभव आलेला आहे. तर बघा, दत्त जयंती येत आहे, तर तुम्ही नक्की ही सेवा करा. तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. आज आहे शुक्रवार, तर माझी देवपूजा चालली आहे. म्हणलं ताईंना माझ्या तोंडातून निघालं की चला आता बोलत बोलत काय झालं, सेवा निघून गेली, म्हणून मी सर्व काही सेवा सांगितली. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा.